सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. मी स्वप्निल वरपे. कोरडेवाडी गावात साठवण तलावाच्या मागणीसाठी धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष बाळराजदादा आवारे पाटील यांच्या माध्यमातून राजश्रीताई पाटील गेल्या तेरा दिवस झालं कोरडेवाडी या गावात आमरण उपोषण करीत आहेत. तेरा दिवस उलटूनही इथल्या स्थानिक प्रतिनिधींनी, आमदारांनी, खासदारांनी, पुढाऱ्यांनी, कोणत्याच प्रतिनिधींनी याची दखल घेतलेली नाही आहे. त्यामुळे काल ते काल दिनांक चौदा दहा दोन हजार पंचवीस रोजी तालुका केज छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. तीन तास उलटूनही रास्ता रोको आंदोलनाची दखल कोणत्याच प्रतिनिधींनी घेतली नाही. त्यामुळे नाईलाजाने मला विष घेऊन जीव देण्याचा प्रयत्न करावा लागला. आई तुळजाभवानीच्या कृपेने व कोरडेवाडी गावातील माझ्या माता माऊलीच्या आ- आशीर्वादाने मी वाचलो आहे. आणि येत्या दोन दिवसांमध्ये जर का कोरडेवाडी गावच्या प्रश्नासाठी काही दखल नाही घेण्यात आली तर या संपूर्ण महाराष्ट्रात ज्या बी घडामोडी होतील त्याला हे सरकार व इथले शासन, इथले प्रतिनिधी व अधिकारी जिम्मेदार राहतील.